कराडकडून कोयनेला जाताना हेळवाकपासून तीन किलोमीटर अंतरावर अंदाजे दत्त मंदिर म्हणून एक डोंगरावर ठिकाण आहे. आतमध्ये व्हिडिओ घ्यायला परवानगी नाही. अशा छान पायऱ्या बांधलेल्या आहेत. वरपर्यंत येस तोपर्यंत झाडांची सुंदर सावली आहे आणि एक वेळ अवश्य भेट देण्यासारखं ठिकाण आहे. या ठिकाणी राहायला परवानगी नाही. आतमध्ये व्हिडिओ मी करू शकत नाही. मित्रांनो, ही छान नदी आहे, छान जंगल आहे, वाहतं पाणी आहे आणि मुक्कामाला जागा हुडकायची चालू आहे. साहेब आलेत. देवा, तिकडंच आहे मुक्कामाला जागा. इकडे जरा झोपताना जागा नाही, तिकडे बघूया या. आज आम्ही आलोय कोयनेच्या घाटमाथ्याला. ओ किराणे साहेब, आला नाही वे खाली? अरे असं नाही, मापात पाप नाही पाहिजे, मापात पाप नाही पाहिजे. या की दादा, या हो. मस्त मस्त स्पॉट आहे, स्वच्छ पाणी आहे आणि स्पॉट फाइंडिंग चालू आहे. देवा, इथं लावूया मुक्काम, बर का? इथं लावूया, इथं लावूया, पाणी जवळ आहे.
ह्याच्यात
हा,
ते असं उतार आहे पण नाही, मग खाली ते त्याच्यात सामान काय काढून नाही काय ते.
ही जागा आहे ना, ही जरा लेवल करून घेऊ आणि डोकं वर करू, पाय खाली करू.
पुढे थांबायचं तुमच्या स्पॉटला, तुमच्या स्पॉटला
कुठल्या पुढं पण बघू की, पण आत्ता तर दादा प्रेमात पडलोय दादा. शिंदे साहेबांना जंगलात राहायचं आहे आणि पाणी पाहिजे जवळ, मग मस्त भारी वाटेल की नाही सांगा बरं.
तिथं पुढे बघितलं का?